प्रश्न क्रमांक एकोणपन्नास हजार चारशे चव्वेचाळीस. कोण विचारतंय?
अध्यक्ष महोदय, प्रश्न क्रमांक एकोणपन्नास हजार चारशे चव्वेचाळीस.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, या ठिकाणी उत्तरामध्ये मान्यच केलेलं आहे की हे सर्व चुकीच्या पद्धतीने, बेकायदेशीर पद्धतीने या शिक्षकांची भरती केलेली आहे. पस्तीस पैकी चौदा जणांच्या सुनावण्या झाल्या, त्याच्यापैकी नऊ जणांचे वैयक्तिक मान्यता अयोग्य आहे हे पण लक्षात आलं. या संदर्भामध्ये विभागीय चौकशीचा प्रस्ताव अजून पेंडिंग आहे. तर हा विभागीय चौकशीचा प्रस्ताव कधी मान्य होणार आणि विभागीय चौकशी कधी, किती दिवसाच्या आत सुरू होणार, हा प्रश्न क्रमांक एक. आणि दुसरा, या संदर्भामध्ये ही चिटिंग आहे सरकारबरोबर केलेली, त्यामुळे याचं फौजदारी कारवाई शासन करणार की नाही संबंधितांवर?
अध्यक्ष महोदय, कारवाई जी आहे ही पोलिसांची कारवाई सुरूच आहे. आम्ही फक्त ज्या शिक्षकांना नोकरीतून कमी केलं होतं त्यांच्या संदर्भात हायकोर्टाने स्टे दिलेला आहे. बाकी पोलिसांची कारवाई सुरू आहे. आणि हा स्टे देताना सुद्धा जे प्रिन्सिपल ऑफ नॅचरल जस्टिस आहे की त्यांना नोटीस देण्यात आलेली नव्हती, हे हे ह्या बेसिसवर ते झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल हिअरिंगची संधी देतोय. आणि आतापर्यंत आम्ही साधारण सहाशे पंचे प्राथमिकमध्ये सहाशे पंच्याहत्तर पैकी चारशे बेचाळीसच्या सुनावण्या पूर्ण केलेल्या आहेत आणि माध्यमिकमध्ये सहाशे एकोणसाठ एकोणसाठ पैकी दोनशे एकावन्नच्या प्र पूर्ण केलेल्या आहेत. प्राथमिकला फक्त सोळा पेंडिंग आहेत आणि माध्यमिकला एकशे एक्क्याण्णव पूर्ण आहे आहेत. आम्ही एक महिन्याच्या आधी सगळी कारवाई पूर्ण करू.